नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सोलापूरचा फेमस गरगट्टा ची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक जुडीचा पालक घेतला आहे, तो अगदी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्याचं पाणी वितळवण्यासाठी एका चाळणीमध्ये ठेवला आहे. एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे, तिला त्याला आपण तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि कुक पालक बारीक चिरून घेणार आहोत आणि कुकरला लावणार आहोत. तर आपण आता पालक बारीक चिरून घेणार आहोत गरगट्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने बारीक एकदम पालक आपल्याला चिरून घ्यायचा आहे. ही डाळ आहे तुरीची, तर मी याला पाच सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे, तेही मी ह्या कुकरमध्ये घालणार आहे. दोन टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटोचे दोन प्रकार असतात, एक देशी टोमॅटो आणि एक जबलपुरी टोमॅटो. तर मी ते गोल असे गोल आकाराचे असतात तसे ते दोन देशी टोमॅटो घेतले आहेत. ते चवीला म्हणजे आंबट असतात ही जास्त टोमॅटो. तर मी यामध्ये दोन टोमॅटो चिरून घालते. तर बघा तुम्ही, एकामध्ये मी चार भाग केले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला हे घालायचे आहेत. तर मी हे दोन भांडे पाणी घालत आहे यामध्ये, तर तुम्ही बघू शकता. तर हे दोन भांडे पाणी घालते यात आणि कुकरचं झाकण लावून आपण आता गॅसवर शिजायला ठेवून देणार. तर मी इथे गॅस पेटवत आहे आणि कुकरची एक शिट्टी झाली की आपण दहा मिनिटं गॅस मंद आचेवर ठेवून छान असे हे मऊसूद वरण आणि पालक छान असं शिजवून घेणार आहोत. तर आपण एक शिट्टी होण्याची वाट बघूया. तर इथे बघू शकता आपली शिट्टी झाली आहे एक शिट्टी. तर मी गॅस मंद आचेवर ठेवणार आहे, दहा मिनिटं ठेवणार आहे मंद आचेवर. तर दहा मिनिटं झालेत आणि आपल्या कुकरची हवा गेली आहे. तर इथे बघू शकता आपला गरगट्टा छान असा पालकाचा शिजला आहे. तर इथे बघू शकता छान असा पालकाचा गरगट्टा आपला शिजला आहे मऊसूद. तर आपल्याला एकदा ह्याला रवीने असे छान असं घोरटून घ्यायचं आहे. ही आहे रवी, तर त्याच्या साहाय्याने आपल्याला छान असा हा गरगट्टा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचा आहे. डाळ आणि टोमॅटो सगळे एकजीव होतील असं त्याला छान असं घरटून घेणार आहोत आपण. तर बघा असं तर इथे फोडणीसाठी साहित्य बघणार आहोत आपण. चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि पाच पाच ते सहा मिरच्या घेतल्या आहेत, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, कढीपत्ता, एक चमचा हळद, हिंग, दोन दोन चमचे दाण्याचं कूट आणि तेल आणि चवीपुरतं मीठ. या चार पाच मिरच्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यातून मी काढून घेणार आहेत, असे तोडून एकामध्ये दोन भाग घे तोडून घेणार आहे मी असं. आणि आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर इथे मी कढई तापवण्यासाठी ठेवली होती, तर मी त्यामध्ये एक चमचा तेल घालते. कढई आपली छान तापली आहे आणि तेलही छान तापत आलं आहे, तर मी त्यात एक चमचा मोहरी घालते. मोहरी आपली छान तडतडली की आपल्या त्यामध्ये जिरे, तर आपली मोहरी छान तडतडली आहे, तर आपण लगेचच त्यात जिरे घालणार आहोत आणि लसूणच्या पाकळ्या घालणार आहोत. त्या मी ठेचून घेतल्या आहेत. तर आपलं लसूण लसूणच्या पाकळ्या गोल्डन ब्राऊन रंगाला येईपर्यंत आपण त्याला छान असं परतून घे, म्हणजे तेलामध्ये छान असं खमंगपणा यायला पाहिजे, त्यासाठी मी गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत ठेवणार आहे त्याला. आणि कढीपत्त्याची पानं घातली आहेत त्यात. तर बघू शकता आपलं लसूण गोल्डन ब्राऊन रंगाला येत आहे. तर मी त्यात हिंग घालतेय एक चमचा, एक चमचा हळद घालतेय आणि गॅस बारीक ठेवणार आहे मी. फोडणी छान झाली आहे, तर मी हे शिजलेला पालकाचा गरगट्टा मी यात घालते. तर बघू शकता अशी खमंगाचा फोडणीचा वास येत आहे. तर इथे बघू शकता मी मिरची ओबडधोबड वाटून घेतली आहे. हीच मिरची आपण यामध्ये घालणार आहोत. मी फोडणीत नाही घातली मिरची, तर आपण ही मिरची तिखट असल्यामुळे मी फोडणीमध्ये नाही घातली, तर आपण अशीच मिरची आपण ह्यात घालणार आहोत. आणि थोडंसं मिरचीचा ठेचा मिक्सरच्या भांड्याला लागल्यामुळे मी त्यात थोडंसं दोन तीन चमचे पाणी घालून ते पाणी ह्यात घालणार आहे आणि छान असं त्याला मिक्स करून घेणार आहात. तर आपण गरगट्टा शिक शिजताना पाणी जेवढं होतं ना तेवढं त्याच पाण्यामध्ये ही गरगट्ट्याची मी फोडणी केली आहे. आणि परत मी फक्त मिक्सरच्या भांड्यामधून दोन तीन चमचे एवढेच पाणी घातलं आहे. तर आता मी चवीनुसार त्यात मीठ घालते. आणि गरगट्टा अगदी पातळ ठेवायचा नाही, तो घट्ट असला तरच गरगट्टा जरा छान, म्हणजे जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको, अगदी सैलसर असला तर गरगट्टा छान लागतो. आणि आता मी ह्यामध्ये दोन चमचे दाण्याचं कूट आहे ते घालत आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे बघू शकता आपल्या गरगट्ट्याला छान उकळी आली आहे. तर मी यात एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते आणि छान असं आपला गरगट्टा अजून छान असं उकळून द्यायचं आहे आपल्याला.
एक दोन मिनिटं अजून आपला गरगट्टा असंच उकळून देणार आहोत आपण. तर आपले दोन मिनिटं झाले आहेत. तर गरगट्टा छान असा गरगट्टाचा वास सगळीकडे दरवळत आहे आणि खमंग असा वास येतोय. गरगट्टा तुम्ही तुमच्या घरी अशा सोलापुरी गरगट्टा म्हणतात त्याला, तर तुमच्या घरी अशाच पद्धतीने गरगट्टा करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गरगट्ट्याला चव अप्रतिम आली आहे. तर आता आपण गरगट्टा छान उकळला आहे, तर आपण गॅस बंद करून घेऊया.